नमस्कार, सर्व पुण्यात आलेल्या सर्व माध्यमांना माझा नमस्कार. मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकसभेची उमेदवार म्हणून बीड जिल्ह्याकडे जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये जात असताना रस्त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात, म्हणजे पुणे तिथे काय उणे, कारण पुणे हे पुण्यनगरी ही आपली सांस्कृतिक राजधानी, शैक्षणिक राजधानी महाराष्ट्राची आहे आणि या पुण्याचा उमेदवार माझ्या युवा मोर्चातील माझे सहकारी मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे मुरली मोहोळ आहेत, म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आलेली आहे. यानंतर मी नगरमध्ये जाणार आहे. रस्त्यामध्ये जागोजागी मुंडे साहेबांवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे लोक थांबलेले आहेत. त्यांचे सत्कार, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद स्वीकारत स्वीकारत मी पुढे जाणार आहे. आज माझ्या दिवसाची सुरुवात आमच्या माधुरीताईंनी मला ओवाळलं, कारण त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत, त्यांनी मला ओवाळून सुरुवात केली आहे. त्याच नात्याने मुरलीची मी मोठी बहीण असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. ईश्वर करो त्यांना मोठा विजय प्राप्त हो आणि या पुण्याच्या सेवेसाठी एक हक्काचा खासदार म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये जावं, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. याच्यानंतर नगरला जाणार आहे, तिथले उमेदवार तिथे माझ्यासाठी माझ्या भेटीसाठी येणार आहेत. त्यामुळे असं करत करत शेवटी माझ्या जिल्ह्यात मी पहिलं पाऊल उद्या दुपारी ठेवेन, असा माझा निर्णय आहे, असा माझा कार्यक्रम आहे. अत्यंत पुढारलेला जिल्हा आहे बीड जिल्ह्याने आतापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खा खासदार निवडून दिलेले आहेत. म्हणजे अगदी माय मायनॉरिटीमधले खासदार निवडून दिले. वोट बँकचं पॉलिटिक्स बाहेरून बघणाऱ्याला जरी वाटलं तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो. बावीस वर्ष मी राजकारणात काम करत आहे. मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी, प्रत्येक जाती धर्म समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे. माझ्या विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही. कोणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही. सर्वसमावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते. मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते.
ताई, जे वजाबाकीचं आता अलीकडच्या काळामध्ये जे महायुतीमध्ये एक प्रकारे वजाबाकी सुरू झाली आहे, त्या म्हणजे शिवसंग्राम असू द्यात किंवा तुमचे मोठे बंधू ज्या जे म्हणतात Mahadev Jankar, ते पण आता आघाडीकडे जायचं म्हणतायत, तर याचा परिणाम काही संभवत नाही का?
तुम्ही पाहणार नाही, ते पाहणार नाही, पण प्रयत्न तो आहे.
या परिणामांची नक्कीच जे काही चर्चा आहे ती कोर कमिटीतून आणि सर्व नेते करतील.